आज सकाळपासून आदरणीय शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार वाकचौरे साहेबांच्या शुभ हस्ते आणि आमच्या शिवसेना पक्षाचे सर्व पदाधिकारी व महाविकास आघाडीचे पदाधिकारी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये जिल्हा नियोजन मंडळाच्या खासदार साहेबांच्या निधीमधून पहिल्या टप्प्यामध्ये जी कामं मंजूर झालीत त्यांचा आज शुभारंभ या ठिकाणी संपन्न होतोय. आज गणोरा, विरगाव, त्याचबरोबर कुंभेफळ, आगर, ढोकरी, उंचखडक, आता शरणखेल, अजूनही कुतुळ पट्ट्यातली बरीच गावं आहेत. आणि खासदार साहेबांनी ज्या दिवशी खासदार झाले तेव्हापासून सगळ्या स्तरावर मोठ्या प्रमाणावर निधी उपलब्ध करून तालुका नव्हे तर जिल्ह्यातल्या सगळ्या कानाकोपऱ्यामध्ये 1360 गावांमध्ये मोठ्या प्रमाणावर विकास कामांचा धडाका लावलेला आहे. अनेक जणांना शंका होती की साहेब आता पूर्वीसारखं काम करू शकतील की नाही, परंतु त्यांच्या कामाचा वेग हा जेव्हा त्यांची कामं उभे राहतील तेव्हाच जनतेच्या लक्षात येईल. कारण ते जेव्हा कागदावर आणि पेनाने एखादा विषय हातात घेतात तेव्हा तो विषय पूर्णतः नेल्याशिवाय सोडत नाहीत, अशा प्रकारची त्यांची आख्यायिका आहे. मागच्याही टर्ममध्ये त्यांनी मतदारसंघामध्ये स्वतःचा एक वेगळा पॅटर्न राबवला होता आणि आतासुद्धा या त्यांच्या नवीन टीममध्ये या मतदारसंघातील एकही गाव खासदार निधीपासून किंवा इतर वेगवेगळ्या प्रकारच्या योजनांपासून वंचित राहणार नाही, अशा प्रकारची त्यांची भूमिका आहे. आज दिवसभर प्रोग्राम आहेत. पुढच्या टप्प्यामध्ये खासदार निधीचा मार्चनंतर खासदार निधीच्या उद्घाटनाचा सुद्धा एक मोठा धुराडा या तालुक्यामध्ये साहेबांच्या नेतृत्वाखाली होणार आहेत आणि बहुतेक गावांमध्ये त्या ठिकाणी न्याय मिळणार आहे.
मांदाडे समितीने एक गोदावरी प्रकल्पाचा अहवाल तयार केला आहे, मात्र तो अहवाल आपल्या जिल्ह्यासाठी हानिकारक असा ठरतो असं मत आहे, नेमकं काय सांगाल?
अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे मयूर. मांदाडे समितीचा अहवाल हा संपूर्ण नगर जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून कर्दनकाळ आहे. संपूर्ण जनतेमध्ये या संदर्भामध्ये जागृती झाली पाहिजेत आणि त्यामुळं मी MS times आणि अकोला टाइम्सच्या तुमच्या दोन्ही चॅनलच्या माध्यमातून मांदाडे समितीच्या या जो काही काळाकुट्टा अहवाल नगर जिल्ह्याच्या शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये त्यांनी निर्माण केलेला आहे त्या बाबतीत मी प्रथमतः सरकारचा आणि मांदाडे समितीचा मी या ठिकाणी निषेध करतो. मांदाडे समिती हे मांदाडे नावाचे मेरीचे मुख्य अभियंता आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र राज्य जलसंपदा विभागाने नुकत्याच गोदावरी ऊर्जा प्रकल्पामध्ये असणाऱ्या पाणीसाठ्यासंदर्भामध्ये काही निरीक्षण नोंदवण्यासाठी त्यांच्या नेतृत्वाखाली समिती गठीत केलेली आहेत. पूर्वी मेंढगिरी समितीने अहवाल दिला होता आणि मेंढगिरी समितीच्या अहवालानुसार 2005 साली समन्यायी पाणी वाटपाचा कायदा झाला आणि त्या समन्यायी पाणी वाटपाच्या कायद्यामध्ये नगर जिल्ह्यातील भंडारदरा असेल, निळवंडा असेल, दारणा असेल, वैतरणा असेल या धरणांमधून जायकवाडीसाठी 8 TMC पाणी त्या ठिकाणी निर्धारित करण्यात आलं आणि त्याच्यावर कडी काय म्हणून तर मांदाडे समितीने सुद्धा आपल्या तोंडाला नगर जिल्ह्यातील सगळ्या शेतकऱ्यांच्या तोंडाला या ठिकाणी पाणी पुसलेले आहेत. याचं कारण असं आहे की मांदाडे समिती जी आहे त्या समितीमध्ये केवळ आणि केवळ धरणांच्या साईटचा अभ्यास करणारे लोक आहेत. इथल्या पर्यावरणाचा, इथल्या भूगर्भाचा, इथल्या खनिज साठ्यांचा कोणत्या प्रकारचा अभ्यास करणारी लोकं मांदाडे समितीमध्ये नाही आहेत. आणि म्हणून माझी या निमित्ताने एवढीच मागणी आहे की मांदाडे समितीनं आमच्या नगर जिल्ह्याच्या भौगोलिक क्षमतेचा अभ्यास केला पाहिजे. इथल्या जमिनींचा स्तर कसा आहे, इथल्या जमिनीची क्षमता कशी आहे, नद्यांची खोली किती आहेत, डोंगर दऱ्या कशा आहेत, याचा कोणत्या प्रकारचा अभ्यास मांदाडे समितीने केलेला नाही. नवे नवे तर एक प्रकारे सरकारच्या मुख्य यंत्रणेचा मांदाडे समितीवर दबाव आहे. मग गोदावरी खोऱ्याच्या या ऊर्ध्व प्रकल्पामध्ये या कॅचमेंट एरियामध्ये नव्यानं एक थेंबसुद्धा पाणी अडवू नये अशा प्रकारची शिफारस मांदाडे समितीने केलेली आहेत. त्याचबरोबर त्यांनी दुसरा एक निर्णय केला आहे की सरकार जे पश्चिम घाटाचं पाणी आपल्या इकडं समुद्राला न जाता पूर्वेला आपल्या धरणांमध्ये वळू पाहत होतं, त्या पाण्यावर सुद्धा मांदाडे समितीने आक्षेप नोंदवला आहे. ते पाणीसुद्धा खाली गोदावरी आणि खालच्या मराठवाड्यासाठी आरक्षित करावं अशा प्रकारचा अहवाल मांदाडे समितीमध्ये नोंदवलेला आहे. मला या निमित्तानं दुसरी एक गोष्ट सगळ्यांच्या समोर आणायची आहे. ज्या भागात प्रचंड पाऊस पडतो त्या akole तालुक्याच्या दुर्गम भागामध्ये मार्चनंतर अक्षरशः टँकर लावावे लागतात. आणि जेव्हापासून धरणाची निर्मिती झाली, मग ते भंडारदरा असू द्या, देवठाण असू द्या, निळवंडे असू द्या किंवा बाकीचे MI tank असू द्या, प्रत्येक धरणामध्ये प्रचंड गाळ आलेले आहेत. त्या गाळाचं सुद्धा अकाउंट होत नाहीत. आणि म्हणून शासन आणि जलसंपदा विभाग ही एक प्रकारचे आपल्या जनतेच्या मनामध्ये धुळफेक करण्याचं काम करतायत. आणि म्हणून या मांदाडे समितीच्या बाबतीमध्ये सगळ्या जनतेने, सर्वपक्षीय जनतेने, सर्व नगर जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींनी, नाशिक जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींनी या संदर्भामध्ये आक्रमक होऊन आपले सर्व राजकीय मतभेद बाजूला ठेवून या संदर्भामध्ये एकजूट होण्याची गरज आहे, अशा प्रकारची भूमिका या निमित्तानं मी मांडतो.
खरं बघायला गेलं तर वाकचौरे साहेब हे जेव्हा akole मतदारसंघातून जास्त मतांनी निवडून आले तर तालुक्याला पडलेला प्रश्न होता की साहेबांचा पक्ष वेगळा आहे, सत्ता कायापालट झाली, सत्ता तर महायुती आली, मात्र साहेबांना निधी मिळतोय का नाही महाविकास आघाडीतून. मात्र आता पण सकाळपासून बघतोय की साहेबांनी इतका मोठ्या कोटीच्या प्रमाणात विकास कामं चालू केली, काय सांगा?
साहेबांना केंद्रातली सत्ता किंवा राज्यातली सत्ता कोणाची याला गरज नाही. वाकचौरे साहेब हे अगदी तळापासून, BDOपासून तर डेप्युटी COपर्यंत आणि शिर्डी संस्थांचे कार्यकारी विश्वस्त म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. जो माणूस प्रशासनाच्या तळातून गेलेला असतो त्यांना सरकार कोणत्या पक्षाचं याचं त्यांना सुसूतक नसतं. त्यांच्याकडे ती क्षमता आहे वाकचौरे साहेबांकडं, ते कोणत्याही सरकारच्या कोणत्याही मंत्र्याकडून आपल्या मतदारसंघासाठी मोठ्या प्रमाणावर निधी खेचून आणू शकतात. वेगवेगळ्या योजनांचा अगदी तोंडपाठ योजना सरकारच्या त्यांच्या पाठ आहेत. सरकारच्या अनेक समित्यांवर ते काम करतात. त्यांच्या बुद्धिमत्तेचा, त्यांच्या प्रशासकीय कामाचा केंद्रातल्या सत्तेला निश्चितपणे फायदा होणार आहे. आणि म्हणून केंद्रातले अनेक मंत्री त्यांचे मित्र आहेत, ते स्वतः त्यांना बोलून घेऊन अनेक राज्यांमध्ये, नुसत्या मतदारसंघात नाही तर अनेक राज्यांमध्ये त्यांच्या ज्ञानाचा फायदा सरकार घेतं आहे. मागच्या टायमाला सुद्धा ते केंद्राच्या जाती आणि जमाती कमिटीचे मेंबर होते, आत्तासुद्धा केंद्रातल्या अनेक कमिटींवर त्यांना स्वतःहून सरकार त्या ठिकाणी घेतं आहे. निश्चितपणे वाकचौरे साहेबांना त्यांच्या कामाची प्रसिद्धी कधीच आवडलेली नाहीत. मागच्या टर्मला सुद्धा त्यांनी जी कामं केली ती नंतरच्या काळामध्ये उजेडात आली, पण प्रसिद्धी त्यामुळे झाली नाही आणि म्हणून नंतरच्या काळात अनेक लोकांनी त्यांचं श्रेय घेतलं. या काळातसुद्धा तशाच प्रकारचा अनुभव तुम्हाला पाहायला मिळेल. इतकी कामं त्यांच्या काळात होतील आणि त्याचा फायदा या नगर जिल्ह्याला होईल.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.